सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये शेतीपिके असतील किंवा शेतकऱ्यांच्या ज्या नदीकाठच्या वस्त्या आहेत त्यांना मोठा फटका दे बसलेला आहे. प्रशासनाने सध्या दोन दिवस रेड अलर्ट देखील दिलेला आहे आणि सीना नदीत सातत्याने पाणी सोडण्यात येत आहे, त्यामुळे नदीकाठचे शेतकरी पुन्हा एकदा स्थलांतरित होत आहेत. या नदीकाठच्या ज्या वस्त्या आहेत त्या घरामध्ये प्रचंड असं चिखल सा साठलेला आहे. त्याचबरोबर यांना ज्या वस्त्या आहेत त्या वाहून देखील गेलेल्या, मोठी पडझड देखील झालेली आहे. आपल्यासोबत हे नदीकाठचे शेतकरी आहेत. तर मावशी, काय नाव आहे आणि किती नुकसान झाले?
नुकसान की तर लई झाली आमची, सगळं पाक गाळ आहे, सगळं वाटोळं झालंय, मालताल सगळा गेलाय आमचा, परपंच निमा गेलाय आमचा, राहिलेला घेऊन चाललो आता आम्ही.
नाव नाव
आता काय खाया प्यायचं आम्ही इथं उभं राहून, असं राहून राहायची सोय नाही, कोणी विचारायला सुद्धा आलं नाही आम्हाला इथवर.
मावशी, पिकांचं काय नुकसान झालं? शेती
शेतीच काय ऊस होता, सगळी मका होती, ता कांदा होता, सगळं गेलं धुवून, आता काहीच राहिलं नाही आमच्या इथं.
किती नुकसान झालं असेल?
गया गेल्या.
लय नुकसानकी झाली, गुरं गेली ती आमची पाण्यात वाहून. आता काय खायचं, शेरडं होती, कोंबड्या होत्या, सगळंच गेलं इथलं वाहून आमचं.
कुठं आहे त्यातलं?
मावशी, पाव पूर आल्यानंतर कुठं होतं आणि किती वाजता या पुरातून निघलं?
आम्ही इथनं सहा वाजता संध्याकाळी निघलो, तवर पाणी इथं आमच्या घरात शिरलं होतं.
मग जनावर वाहून गेली.
हां, गेली की वाहून, काढू लागायला कोण आम्हाला नव्हतंच ना, त्यामुळं आमची गुरं गेली वाहून.
काय सांगाल?
हे सर्व इथेच आहे, पुरातच आहे सगळं माझं सामान.
बोला बोला.
आता सध्याही बघू शकताय कोणी, दोन गाई गेल्या, शेळ्या गेल्या, कोंबड्या गेल्या, घरातलं अन्न पाणी धान सगळं गेलं, काही सुद्धा राहिलेलं नाही. आता पूर ओसरल्यावर आता गाळातून काढलंय आम्ही.
हां हां,
सगळं वाटोळं झालं, काय नाही. ऊसात कांदा लावला होता, सोयाबीन होतं, सगळं काय काही राहिलेलं नाही.
सगळं गेलं. मावशी, आता जे अन्नधान्य आहे त्याचं काय झालं?
काय सगळं फेकून दिलं आणि काय राहिले आता खायला पण अन्नधान्य नाही आम्हाला काहीच आता राहिलेलं.
परत एकदा नदीत पाणी वाढताना दिसतंय.
वाढायला लागले की अजून, म्हणून हे राहिलेलं तर चार भांडी ही घेऊन चाललं जाऊन, राहिलेलं सगळं खाली
आता कुठं राहतं?
मोहोळवरून दहा लोक बोलवले की
राहता आता असंच कुठं तर राहावंच लागणार आहे ना,
भाड्यानं केलं घर.
पाऊस पडतोय आता वरून.
भाड्यानं राहायचं आता कुठं तर जाऊन.
वरून पाऊस चालू आहे.
हे काय ह्यांना बोलवून आणलंय सगळ्याला गावात.
काय काय किती जण आता निघाले तिथून?
इथून भरपूर जण निघालेत, कमीत कमी पंधरा वीस माणसं असे निघालेत. घरं म्हणजे कमीत कमी तर वस्ती पंचवीस वीस वस्ती आहे, ती सगळी वस्तीत निघून गेलेली आहे.
आता वरती सगळी अ, सेफ ठिकाणी किंवा सुरक्षित ठिकाणी चालले आहेत.
हा, सेफ ठिकाणी सुद्धा सर्व चालले झाले त्यांनी, म्हणजे असं बघून चालले ते, कुठं सहाय्यक जागा आहे काय आहे असं बघून चालले ते.
आपण जर पाहिले तर प्रचंड असं नदीत आता अ, पाणी आहे आणि वाढताना देखील दिसत आहेत. हे नदीकाठचे शेतकरी अ, आता स्थलांतरित होत आहेत. अ, यांची जनावरे असतील किंवा जे शेतात पीक होतं त्याची मोठी नासधूस झालेली आहे, ते वाहून गेलेलं आहे. अक्षरशः जमीन देखील वा वाहून गेलेली आहे आणि प्रचंड असं कधीही न भरून येणारं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.